नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Hemannt Khairmode. आज एक विशेष ब्लॉग तयार करतोय. तर आज सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि मी निघालोय दंडोबा डोंगराकडे. तर आज Rotaract Club of Sangli Midtown Synergy मार्फत आम्ही दंडोबा डोंगर भटकंती करत आहोत. एक छोटीशी अभ्यास मोहीम करत आहोत आणि त्याचबरोबर भोस्यामध्ये दंडोबाच्या खालीच एक गाव आहे भोसे, तर तिथं एक गोशाळा आहे आणि त्या गोशाळेमध्ये गोसेवाही आज आम्ही करणार आहोत. तर हा प्रोजेक्ट आम्ही आज आजच्या दिवसात हे दोन प्रोजेक्ट आम्ही घेतोय, एक दंडोबा भटकंती आणि दुसरा गोसेवेचा. तर खूप मजा येणार आहे आजच्या प्रोजेक्टमध्ये. तर तुम्ही बघत असाल की आम्ही सध्या आता दंडोबाकडे प्रस्थान करतो. हे आमचे असले सर आणि हे आमचे सर्वे सर्वा प्रेसिडेंट आणि हे आमचे सर्वे सर्वांचे लाडके भाऊ आणि सगळे त्यांचे लाडके आहेत.
हॅलो नमस्कार. लाडके भाऊ.
तर चला मित्रांनो, हा आजचा ब्लॉग विशेष होणार आहे. आम्ही आज दिवसभरात काय काय करणार आहोत, कुठे कुठे फिरणार आहोत, काय काय एक्सप्लोर करणार आहोत ते तुम्हाला या ब्लॉगच्या मार्फत आम्ही नक्कीच दाखवण्याचा चांगला प्रयत्न करू. तर तुम्ही हा ब्लॉग नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही हा ब्लॉग संपूर्ण बघा ह्याची मी अपेक्षा करतो आणि तुमच्या प्रतिक्रिया या ब्लॉगमध्ये मला नक्की द्या की हा मी पहिलाच ब्लॉग करतोय आणि तो तुम्हाला कसा वाटतोय. Thank you, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर दंडोबाच्या रोडला आम्ही लागलो. तुम्ही मागून बघत असाल की सोलापूर मिरज सोलापूर हायवे जो होतो तिथून जो फाटा आत येतो त्या रोडनं आत आल्यानंतर हा रोड असा राहतो, मध्ये थोडा कच्चा रोड आहे दंडोबाकडे जाण्याचा. आणि आमचे अजून काही club members on the way आहेत, तर त्यांची वाट बघत आम्ही इथं थांबतोय आणि इथून आम्ही सगळे एकत्र जाणार आहोत दंडोबाकडे. तर आमचे क्लब मेंबर जे मागे राहिलेले ते सगळे आले आहेत आणि पुन्हा आपण इथं सर्वांची ओळख करून घेणार आहोत. तर प्रथम सुरुवात आपल्या क्लबचे एकमेव सेक्रेटरी, तर प्रत्येकानं आपापली ओळख करून द्यायची आहे, तर तुमची ओळख करून द्या सर, तुमची ओळख करून द्या सर.
नमस्ते. तुझं एकदा झालंय ते. नमस्कार, मी आहे अभिषेक, रोट रोट्रॅक्टर अभिषेक जिनेंद्र पाटील आणि मी आपल्या क्लबचा सेक्रेटरी आहे. आणि आज आमची ऑलमोस्ट आम्ही दहा जण आहे. आमच्या आमच्या क्लबची पहिली ट्रेक आहे ही, तशी बघायला गेलं तर. आणि स्टे विथ अस.
येस, हा. त्यानंतर आजचा सेकंड प्रोजेक्ट आपला जो गोशाळेचा आहे, तर त्या गोशाळेचे आपले आजचे प्रोजेक्ट हेड आहेत. तर सर आजच्या प्रोजेक्टबद्दल काय सांगाल?
काय नाही, पहिल्यांदा ट्रेकिंग करायचं आहे, त्यानंतर गोशाळेत.
तर पहिला सर आपलं आपली ओळख करून द्या.
अ, नमस्कार, मी सूरज पाटील.
पहिल्यांदा आपण अ, हेमंत सरांच्या मार्गदर्शनाखाली इथला आपण ट्रेकिंग, नवीन काहीतरी स्पॉट बघायचं आहे. त्यानंतर आपण गोशाळेमध्ये जाऊन व्हिजिट देऊन तिथं आपण थोडीफार
गोसेवा करायची आहे.
गोसेवा करायची.
अ, दंडोबाचं ट्रॅकिंग झाल्यानंतर इथूनच मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं की भोस्यामध्ये गोशाळा आहे, तर त्या गोशाळेला आपण भेट देणार आहोत आणि तिथं गोसेवेचा धर्म आज आपण करणार आहोत. तर अ, तुम्ही बघ की हे आमचे सगळे क्लब मेंबर्स आहेत. <laughs> अजून
अष्ट्याऐंशी टक्के अष्ट्याऐंशी टक्के
नंतर स्टेप नंतर हा, ह्यांची ओळख, सगळ्यांची ओळख राहिलेली आहे.
सुप्रभात, good morning, myself Ankit Khot.
हा,
अरे अमेरिकेत आलेलं दिसते बहुतेक.
या याच बहुतेकांचं नाव आले ते.
ओळख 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 ओळख.
Good morning, I am Rohit Upadhyay.
Direct डकेत, डायरेक्ट इंग्लिश
झालं.
ओके, हे आपल्या बरोबर मिरजेतूनच कनेक्टेड आहेत, फक्त आपल्या पहिल्या
मध्ये.
सांगलीत आहे तो, सांगलीत आले मी.
हे ब्राझीलचे आहेत.
फक्त फक्त पहिल्या व्हिडिओमध्ये नाही आहेत आपल्या.
हे
त्यांना
पहिल्यांदा व्हिडिओ केलाय,
ब्राझील.
पहिला पहिला जो हा त्या सर, तर हे आहेत महेश, हे आहेत महेश दादा.
मला घेतला नाही ते मी.
माझं नाव गौरी तडकर.
हे आमची
<laughs> आणि मस्तपैकी आता आम्ही ट्रेकला आलोय. Enjoy, unite for good.
Yes Yes, तर सगळ्यांची ओळख झालेली आहे, त्यांची ओळख झाली आहे. अजून एक चार क्लब मेंबर माग आहेत, ते आले की आपण त्यांची ओळख करून घेऊ. चला बाय. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही दंडोबा डोंगरावर पोचलो आहोत आणि थोडं आमचं ट्रेकिंग सुरू झालेलं आहे. काही दंडोबावरची ठराविक ठिकाणं आहेत ते आम्ही एक्सप्लोअर करतोय. आमचे क्लब मेंबर्स एका संस्थेमार्फत दंडोबावर पाचशे झाडं लावण्यात आली होती, तर त्या संस्थेमध्ये आमचे प्रेसिडेंट ही कार्यरत आहेत आणि ती पाचशे झाडं त्यांनी जगवलेली आहेत. तर त्याच झाडांना आम्ही भेट देण्यासाठी परत इकडे चाललो आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली. आमच्याच ग्रुपचे, आमच्या क्लबचे सदस्य सुहास सुहासच ना सुहास केरीमाने जे सायकलपट्टू आहेत त्यांनी त्या झाडांचं नियोजन केले आहे. तर त्या झाडांना भेट देण्यासाठी आम्ही तिकडे चाललो आहे. चला तर मग पाहू आपण.
कारण ते वरचा जो दगड आहे बघा, सिंहासनासारखं वरती.
ट्रेक फेल केलं वाटत होतं, खरं परत तुम्ही सक्सेस करून दाखवला ट्रेक.
बहुत ही बड़ा ट्रेक. मग बरोबर.
ए जायचं जाय तिकडे पण जायचं आहे. आत्ताच म्हणजे इथं वर आल्यावरच माहिती मिळाली, आमचे प्रेसिडेंट वैभव चौगुले सरांनी सांगितलं की हा मानसस्तंभ आहे जो अर्धवट राहिला आहे. आणि आम्ही इथं आलो म्हणजे ह्याची आम्हाला पूर्वकल्पना नव्हती की या ठिकाणी इतकी दुरावस्था आहे, पण जितकं आता आमच्या हातातून शक्य होतंय तितकं आता आम्ही काम करतोय. ह्याची आम्ही आता स्वच्छता करून घेतोय. आमचे क्लब मेंबर्स स्वतः आमचे सेक्रेटरी याचा पूर्ण पाहणी करत आहेत.
चलो
कोण? आपलं जैन मंदिर आहे तिकडे म्हणून. हा,
गडन
तीन तारखेला गॅदरिंग आहे तुमचं, तीन जूनला गॅदरिंग आहे.
दंडोबा डोंगरापासून साधारणतः साडेतीन ते चार किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर दंडोबाच्या दक्षिण दिशेला तुम्हाला काही गुफा बघायला मिळतात, जी जैन मुनींची गुफा आहे. आणि तुम्ही बघत असाल तर साधारणतः चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी ह्या गुफा तयार केल्या होत्या, अगदी दगड फोडून तयार केलेले आहेत. आणि या चौकटीतून आत गेल्यानंतर इथं महाराजांची मूर्ती आहे, आदिनाथ महाराजांची मूर्ती आहे, आदिनाथ भगवान माफ करा आदिनाथ भगवानांची मूर्ती आहे. अत्यंत चांगल्या अवस्थेत आहे. फक्त जर तुम्ही बाहेर बघत असाल तर खूप घाण या ठिकाणी झालेली आहे. ॲक्च्युली आम्हाला माहीत नव्हतं किंवा ह्याची कल्पनाही नव्हती की या ठिकाणी असं काही असेल. असतं तर आम्ही स्वच्छता मोहिमेच्या दृष्टीनंच या ठिकाणी आलो असतो, पण काही हरकत नाही. ज्यावेळी आम्ही आमची नेक्स्ट मोहीम घेऊ त्यावेळी आमचा मानस असेल की ही जी गुफा आहे इथला परिसर स्वच्छ करण्याचा आम्ही तो मानस ठेवू. तर तुम्ही जर दंडोबामध्ये दंडोबाला कधी फिरायला येत असाल तर दंडोबापासून खाली साधारणतः तीन ते साडेतीन किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर तुम्हाला पण ही छानशी गुफा बघायला मिळेल, एक्सप्लोअर करायला मिळेल. दंडोबाच्या अपरिचित पायवाटेतून सध्या आम्ही, म्हणजे आमच्यासाठी अपरिचित आहेत, आम्ही पहिल्यांदाच या वाट्याने येतो, पण दंडोबावर येऊन नुसतं दंडोबा फिरणं तर त्यापेक्षाही आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करणं हे पण खूप मजेशीर आहे आणि खूपच रोमांचक आहे. सांगली जिल्ह्यात आपण राहतो, बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की आपल्या इकडं ट्रॅकिंग करण्यासाठी असं जास्त असं काही साधन नाही. महेश दादा, कसं वाटतंय आज दंडोबाचा ट्रॅक सफल झाला? तर सांगलीमध्ये आपण असं म्हणतो की आपल्या इकडं काही ट्रॅकिंगसाठी जागा नाही आहेत, पण ज्यांना अगदी छोटं मोठं ट्रॅक करायचं आहे त्यांनी खरंच दंडोबाला या. दंडोबाचा आजूबाजूचा परिसर फिरा, तुम्हाला सर्वोत्तम ट्रॅकिंगचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही अशाच एका दंडोबा डोंगरावरच्या खडतर वाट्याने सध्या उतरत आहोत. या ठिकाणी अनुभवही तितकाच महत्त्वाचा आहे, कारण की आजूबाजूला खूप झाडे आहेत, पाय घसरण्याची शक्यता आहे, दुखापत होण्याची शक्यता आहे. हो सेक्रेटरी सर आहेत.
बिबट्या देखील आहे इकडे, बिबट्या देखील आहे.
वर जायला बंद केलं तो वाट.
येस, आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत दंडोबा टॉप चा, जो आपण म्हणतो दंडोबा टॉप, त्या इथे बघू शकत असाल तुम्ही माझ्या मागं आमचे क्लब मेंबर्स आहेत. आणि जरा चला तर समोर तुम्हाला दिसतंय हे आमचे बाकीचे क्लब मेंबर्स जे खालून. खूप छानसा परिसर आहे. तुम्ही पाहत तुम्ही पाहत आहात दंडोबाच्या टॉपवरून दिसणारा दंडोबाचा आजूबाजूचा नयनरम्य परिसर. तर एकंदरीत प्रेसिडेंट कसं वाटतंय वर येऊन?
एकंदरीत निसर्गाच्या सानिध्यात आणि ह्या डोंगराच्या कुशीत मखमली हिरवागार शालूने नटलेला हा दंडोबाचा डोंगर. या ठिकाणी आम्ही Rotaract Club of Sangli Midtown सिनर्जीचे सर्व मेंबर्स आजचा हा रविवारचा निवांत सकाळचा वेळ एक आनंदमय वातावरणात घालवण्यासाठी या ठिकाणी सगळे जमलेले आहेत आणि त्याचा पुरेपूर आनंद, त्याचा पुरेपूर फायदा आणि हा निसर्गाचा मनमुराद आनंद या ठिकाणी ह्या आमच्या रोटरॅक्टर्सनी या ठिकाणी लुटलेला आहे. त्याचाच हा अविभाज्य भाग म्हणून आणि दंडोबाचं जे हे उंच शिखर आहे, या शिखरावरती आम्ही आता स्थित आहोत आणि इथून हे हेमंतजी आमचा व्हिडिओ घेत आहे. खूप खूप धन्यवाद हेमंत.
तर कदाचित येणाऱ्या खोचक वाऱ्यामुळे तुम्हाला त्यांचे अनमोल शब्द ऐकायला मिळाले नसतील, पण ते काय एक्सप्रेस करतात ती ही हवा सांगू शकते आणि हा प्रसंग सांगू शकतोय. तर मित्रांनो, जगा या डोंगरांसारखं, या झाडा फुला पानांसारखं, या निसर्गासारखं जगा, म्हणजे हे दिवस तुम्हालाही बघायला मिळतील. धन्यवाद.
या ठिकाणी शेंगाहार शेंगाहार घेत आहोत आम्ही. एक पौष्टिक
आणि थोड्या वेळाने बांबू हार पण येणार आहे.
हे पौष्टिक खाद्य आहे, पौष्टिक खाद्य आहे.
हे की नाही स्पीकर आहे, माणसं बसायला जागा नाही, स्पीकर ठेवलाय.
खाली खाली प्रसाद पण छान दिलाय.
त्यातून एनर्जी मिळते.
तर आता आम्ही दंडोबा फिरून, दंडोबा एक्सप्लोअर करून निघालेलो आहोत आता भोश्याकडे. भोसे इथून खालचं जे गाव आहे त्या ठिकाणी एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये आपण चारा देणार आहोत आणि गोमातेची सेवा करणार आहोत. तर एक खूप छान उपक्रम आहे. आणि मागे एक गाडी आहे, गाडी छान अनुभव आहे. आज मार्फत एक ट्रेक आयोजित केला, छोटासा ट्रेक आयोजित केला. सगळ्यांनी खूप छान आतापर्यंत चांगला सहभाग नोंदवलेला आहे. सगळेजण एनर्जेटिक आहेत. तर काय म्हणताय प्रशांत दादा, कसं वाटतंय आज?
खरं तर क्लब मार्फत जो ट्रेक अरेंज केला होता त्यात खूप मजा आली आहे. निसर्गाच्या सान्निध्यात खूप एन्जॉय केला आहे आणि आत्ता पूर्ण दंडोबाचा ट्रेक पूर्ण करून आम्ही विद्यासागर गोशाळा भोसे येथे चारा वाटप करण्यासाठी सगळे जात आहोत. आणि खूप मजा आली आणि खूप एनर्जी आहे की हा ट्रेक करून आणि या निसर्गाच्या सान्निध्यात सर्वांसोबत. धन्यवाद.
ओके, चला आपण आता पुढे भेटू गोशाळेमध्ये.
सरांची गाडी पास झालेली आहे.
तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आपण आलेलो आता आता गोशाळेमध्ये मागे बघत असाल आणि आपले क्लब मेंबर्स सगळे येत आहेत आणि आपली चाऱ्याची गाडीही आत्ता आलेली आहे, जी क्लबच्या मार्फत आपण आज गोशाळेमध्ये देणार आहोत. आणि समोर बघत असाल तुम्ही, समोर जो डोंगर दिसतोय तो दंडोबा, तेथून आत्ता आपण इकडं आलेलो आहोत. आपली गाडी आलेली आहे. जरा सगळेजण
ते पाण्या सिस्टीम चांगली गेली बघा.
हम्म.
पाण्या सिस्टीम.